नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा 2024चा निकाल जाहीर झाला आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं की महायुतीला वन साईड अशी सत्ता त्यांच्या हातात आली आणि त्याच्यामध्येच आता झालं असं की बाबा एकनाथ शिंदेंचं नाराजी नाट्य हे सुरू झालेलं आहे. नक्की काय त्याचं कारण आणि Eknath Shinde हे थेट पोचलेले ते दरेगावी. आता त्याचं कारण हे भाजप आहे का अजित पवार आहे का देवेंद्र फडणवीस आहे का त्यांना मुख्यमंत्रीपद हे दिलं नाही आहे ह्याचं कारण आहे, त्याच्याविषयी आपण बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. मराठी माणसाचं चॅनल आणि मराठी माणसाचं कॉन्टेंट असंच तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण असेच महाराष्ट्र विधानसभेच्या आणि सत्ता स्थापनेच्या रिलेटेड व्हिडिओ आपण घेऊनच असतो. तर मित्रांनो सुरुवात करूया की एकनाथ शिंदेंचं हे जे नाराजी आहे हे सुरुवात कुठून झाली. ही सुरुवात झाली ते 2024चा जो विधानसभेचा जो निकाल आहे त्याच्यानंतर तो सुरुवात झाला, कारण की भाजपला वन साईड असे 130 प्लस आमदार त्यांचे निवडून आले आणि भाजपला आता कुठल्याच मित्रपक्षाची गरज नाही असं काहीतरी एक समोर चित्र असं दिसू लागलं. कारण की अजित पवार तर त्यांच्यासोबत आहे आणि त्यांना आता एकनाथ शिंदेंची आता गरज नाही, तर एकनाथ शिंदेंना आता ते बाजूला काढणार असं काहीतरी चित्र आता समोर यायला लागलं. पण या सगळ्यामध्ये आता एकनाथ शिंदेंना महत्त्वाची खाती पण देण्यात येणार नाही आहे आणि त्यांच्या काही मंत्रिमंडळात जे काही ते लोकं सामील होणार होते, म्हणजे एकनाथ शिंदेचे जे आमदार सामील होणार होते, म्हणजे दीपक केसरकर असू दे किंवा अब्दुल सत्तार असू दे, तर त्यांना देखील महत्त्वाची खाती काय त्यांना मंत्रिपद देखील देण्यात येणार नाही असं भाजपच्या हायकमांडकडून आलेलं आहे. या सगळ्यामध्ये आता Eknath Shinde नाराज झालेले आणि ते थेट पोचलेले दरेगावी. आता दरेगावी हे असं गाव आहे की तिकडे सिम कार्डला रेंज देखील नसती, ते not reachable झालेले आणि आता सत्ता स्थापन हे 5 तारखेला होण्यात असणारे. तर जे महाराष्ट्राचे जे काळजीभाऊ मुख्यमंत्री हे दरेगावी पोचले याच्या मागं काही ना काहीतरी कारण असणारच आहे. कारण की फक्त एक प्रकृतीचं कारण किंवा मग त्यांची तब्येत बरी नाही हे कारण नसू शकतं. ह्याचं कारण हे मूळ म्हणजे त्यांचं नाराजी आहे, कारण की ही नाराजी त्यांची भाजपावरती आहे किंवा मग देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आहे. त्यांनी एक पत्रकार परिषद देखील घेतली होती, त्याच्यामध्ये देखील त्यांनी सांगितलं की बाबा मला मुख्यमंत्रीपद नको आहे, मी मुख्यमंत्रीपद आम्ही भाजपला देतोय, कारण की भाजपचे जास्त आमदार निवडून आले, ज्याचे जास्त आमदार निवडून येतात त्याचाच मुख्यमंत्री होतोय, तर आम्हाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे भाजपचा मुख्यमंत्री व्हायला. पण ह्या सगळ्यामध्ये त्यांचे डोळे जर का आपण बघितले तर ते पाणावलेले दिसत होते या त्या पूर्ण पत्रकार परिषदेमध्ये. त्याच्यानंतर आपण दुसरं हे बघितलं की त्यांनी तिकडं घोषणा देखील केली होती की आम्ही एक बैठक घेणार आहे, त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेणार की बाबा किती मंत्रिपदं कोणाला आली पाहिजे, नक्की कुठलं खातं कोणाकडे आलं पाहिजे, सत्ता स्थापन कधी झालं पाहिजे, कुठल्या दिवशी झालं पाहिजे, कुठं झालं पाहिजे, या सगळ्याविषयी आम्ही दिल्लीला एक बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीमध्ये अजित पवार येणार आहे, देवेंद्र फडणवीस येणार आहे आणि अमित शाह असणार आहे. तर या बैठकीमध्ये पण आपण बघितलं की अजित पवार आणि फडणवीस हे दोघं सोबत पोचले आणि त्यांची देखील चर्चा होताना आपण बघितली की एकामेकासोबत चांगल्या चर्चा करत होते. पण Eknath Shinde हे ऐनवेळी आपण बघितलं, म्हणजे आपण 2024चा निकाल जाहीर होण्याच्या आधी आपण बघितलं की हे तिघं एकत्र यायचे किंवा देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde हे एकत्र यायचे. पण Eknath Shinde आता तिकडं बैठकीसाठी एकटे आलेले आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे एकत्र आलेले आणि त्यांच्या जे आपल्यासमोर जे फोटो आले, जे छायाचित्र आले, त्याच्यामध्ये आपण बघितलं की देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे संभाषण करताना दिसत आहे आणि Eknath Shinde हे नाराज आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती एक खास त्यांची नाराजी ही दिसत होती. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता Eknath Shinde यांना महत्त्वाची जी काही खाती आहेत, ज्यांना जी पाहिजे, Eknath Shinde यांना मुख्यमंत्री पद हे तर दिलं नाही आहे, पण उपमुख्यमंत्रीपद हे त्यांना देण्यात येणार आहे. पण Eknath Shinde यांची मागणी आहे की मला उपमुख्यमंत्रीपदासोबतच मला गृहमंत्रीपद आणि मला अर्थ खातं हे पण पाहिजे, पण त्यांना ते देण्यात येणार नाही आहे, कारण की अर्थ खातं हे अजित पवार गटाकडे जाणार आहे आणि गृहमंत्रीपद हे भाजपाकडे जाणार आहे, असं काहीतरी चित्र हे समोर दिसतंय. तर त्याच्यामुळं पण ते नाराज आहे. आणि अजून एक की भाजपचे जे काय हायकमांड आहे त्यांनी सांगितलेले की एकनाथ शिंदेचे जे काही 2-4 आमदार आहे त्यांच्यामध्ये काही ठराविक आमदार तर त्यांना मंत्रिपद हे देण्यात येणार नाही. त्याच्यामध्ये दीपक केसरकरांचा समावेश होतोय, अब्दुल सत्तारांचा समावेश होतोय, ते भाजपच्या हायकमांडमधूनच आलेले आहे आणि त्याच्यावरती पण Eknath Shinde नाराज आहे. Eknath Shinde यांना मंत्रिपद द्यायचंच आहे, म्हणजे जे दीपक केसरकर म्हणजे त्यांचे निष्ठावंत आहेत, अब्दुल सत्तार हे त्यांचे निष्ठावंत आहे आणि त्यांना हे मुख्य मंत्रिपद हे त्यांना द्यायचंच आहे. ह्या सगळ्यामध्ये आपण बघितलं की जे Eknath Shinde ते नाराज आहे आणि ते थेट पोचले दरेगावी. आता ह्याच्या पुढं जे काय सत्ता स्थापन होणार आहे आणि ह्याच्या पुढं जे काय सत्ता स्थापनेचा जो काय पेच आहे जो सुटणार आहे ते कसा सुटणार आहे आणि ह्याच्यामध्ये आता मोठा कुठला बॉम्ब फुटणार आहे का, नक्की काहीतरी वेगळी काहीतरी गणितं येणार आहे का आणि Eknath Shinde हे बाहेरून पाठिंबा देणार आहे का काय, कारण की Eknath Shinde हे बाहेरून पाठिंबा देऊन सत्तेत सामील होऊ शकतात, असं पण काहीतरी होऊ शकतं. नाहीतर मग Eknath Shinde हे त्यांना कुठलं पण मंत्रिपद नको किंवा मग उपमुख्यमंत्रीपद नको, ते त्यांच्या मंत्र्यांना किंवा त्यांच्या आमदारांना हे उपमुख्यमंत्रीपद आणि महत्त्वाची खाती देऊन आणि हे स्वतः सत्तेच्या बाहेर हे थांबू शकतात, असं काहीतरी होऊ शकतं. पण ह्या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदेंचा तिकडं फायदा होऊ शकेल असं मला वाटत नाही, कारण की आपण ते बघितलं की सत्तेत आल्याच्या नंतर कुठल्याही मंत्र्याला तर त्याचा सत्तेचा वापर ते कशा प्रकारे करू शकतात हे एकनाथ शिंदेला अगदी योग्य प्रकारे माहिती आहे. तर ते तसे करणार नाही, ते सत्तेपासून दूर राहणार नाही, ते रिमोट कंट्रोलसारखं वागणार नाही, ते सत्तेमध्येच राहणार, ते विधिमंडळातच राहणार आहे आणि त्यांच्याकडे कुठली तरी महत्त्वाची खाती ही 100% असणार आहे. आता ते दरेगावी पोचलेली आहे, ह्याच्या मागं काही ना काहीतरी कारण आहे, त्याच्या मागं काही ना काहीतरी ते काही ना काहीतरी त्यांच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालू असणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो ह्या पूर्ण सत्तेच्या ज्या खेळाबद्दल? कारण की जे एकूणच जे महाराष्ट्राचं जे राजकारण चालू आहे आत्तापर्यंत सत्ता स्थापन होऊन, कारण की महाराष्ट्राच्या जनतेने एक हाती सत्ता ही महायुतीला दिलेली आहे आणि त्यांनी ही सत्ता स्थापनेचा जो पेच आहे त्यांनी लवकरात लवकर सोडून आणि आता त्यांनी सरकार हा स्थापन करायला पाहिजे होतं. कारण की विरोधात आपण बघितलं जेव्हा Eknath Shinde हे दरेगावी जाऊन पोचले, यांच्यावरती टीका हे आदित्य ठाकरे यांनी केली, संजय राऊतांनी पण केली. पण आता हा सत्ते स्थापनेचा जो पेच आहे हा त्यांनी उलट हे क्लिअर केला पाहिजे. कारण की अजित पवारांकडून क्लिअर आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पण बराचसा क्लिअर आहे, पण Eknath Shinde यांच्याकडून हा क्लिअर दिसत नाही आहे. तर त्यांनी पण क्लिअर करून हा आता सत्ते स्थापन हा 100% केली पाहिजे. कारण की एक आठवडा गेलेला आहे, वन सायडेड सत्ता तुमच्या हातात आलेली आहे आणि आता हे झालंच पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, सत्ता स्थापन ही झाली पाहिजे आणि उपमुख्यमंत्रीपद, मुख्यमंत्रीपद आणि महत्त्वाची खाती ही कोणाला कोणाला मिळाली पाहिजे, हे त्याच्यावरती तुमचं मत हे खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंदवा. EVM घोटाळा प्रकरणी पण आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे की EVM घोटाळा हा कशामुळे झालेला आहे आणि EVM घोटाळा जो झालेला आहे त्याचं नक्की कारण काय आहे आणि नक्की तो झाला आहे का नाही झाला आहे ह्याच्यावरती आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि ठाकरे हे नक्की त्यांचं जे होल्ड आहे महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं ते निसटतं चाललं आहे का काय, कारण की ठाकरेंचा जो होल्ड मुंबईवरती आहे, जो महाराष्ट्राच्या राजकारणात आहे तो नक्की निसटता चालला आहे का काय, ह्याच्यावरती आपण एक व्हिडिओ घेऊन आलेलो. तुम्ही जर का नसन बघितला प्लीज मित्रांनो जाऊन बघा. आणि आपण असेच मराठी रिलेटेड कॉन्टेंट आपण घेऊन येत असतो. महाराष्ट्राच्या सत्ता स्थापनेचा जो विषय आहे तो आणि विधानसभेचा जो विषय आपण त्याच्यावरती आपण घेऊन येत असतो. तुम्ही नक्कीच आपलं चॅनल लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि आपण असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन शॉर्ट्स आपण घेऊन येत असतो. तुम्ही नक्कीच जाऊन बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.